श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. Sarita24 Swami आपल्या स्वामी चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं परत एकदा खूप खूप स्वागत आहे. तर सगळ्यांनाच आता वेध लागले आहेत ते गुढीपाडव्याचे, कारण आपल्या हिंदू नववर्षाची सुरुवात ही गुढीपाडव्यापासून होत असते. हे सगळ्याच आपल्या हिंदू सनातन धर्माला किंवा मराठी अस्मिता, मराठी संस्कृती जपणाऱ्या प्रत्येक मराठी माणसाला माहीतच आहे. तर 30 मार्च 2025 या दिवशी आहे गुढीपाडवा. नववर्षाची सुरुवात आणि गुढीपाडवा हे एक 3.5 मुहूर्तातील एक मुहूर्त असा आपण मानला गेला आहे. तर आज एक तुम्हाला एक महत्त्वाचा उपाय किंवा तोडगा तुम्हाला सांगत आहे. बऱ्याच जणांना जे स्वामी सेवेकरी आहेत, जे जवळच्या केंद्रात मठात जातात त्यांना हे माहितीच आहे, पण काही सेवेकरी असे आहेत की ज्यांना हा उपाय माहिती नाही, तोडगा माहिती नाही. माझे नवीन सबस्क्रायबर असतील त्यांनासुद्धा कदाचित हा उपाय माहिती नसेल, तर त्यांच्यासाठी हा उपाय मी घेऊन आलेली आहे. हा उपाय जर प्रत्येक घरातील कुणीही जरी केला तरीही चालतो, लहानांपासून थोरांपर्यंत. तर हा उपाय तुम्ही जर वर्षाच्या सुरुवातीलाच केला तर तुम्हाला वर्षभर याचं खूप फलप्राप्ती आणि सुंदर असे अनुभव नक्कीच येतील. तर काय करायचं आहे, तर तुमच्या जवळच्या केंद्रामध्ये तुम्हाला ह्या वस्तू मिळतील. नाही मिळाल्या तर तुम्ही स्वतः ह्या अरेंज करू शकता. तर पिवळ्या रंगाची पोतली आणि लाल रंगाची पोतली अशा दोन पोतली आपल्याला बनवायच्या आहेत. ह्या पोतलीमध्ये काय असेल, ते पोतली कुठे लावायची आहे, ही सर्व माहिती आज आपण घेणार आहोत. पहा, गुढीपाडव्याच्या दिवशी शक्यतो हा उपाय केला तर खूप जास्त प्रभावशाली आहे, कारण नवीन वर्षाची सुरुवात होते आहे आणि तो तोडगा, तो उपाय तुमच्या घरासाठी, तुमच्या घरातल्या प्रत्येकासाठी नक्कीच फायदेमंद आणि उपयुक्त ठरू शकतो. म्हणून जी लाल पोतली असते तर त्यामध्ये तुम्ही घरच्या घरी बनवली तरी चालेल. तुम्हाला शक्य नसेल, तुम्हाला केंद्रात जवळच्या मिळाली नाही किंवा तुमचं घर केंद्रापासून लांब असेल आणि काही कारणास्तव मिळत नसेल तर तुम्ही घरच्या घरीसुद्धा बनवू शकता. यामध्ये काय घालायचं आहे, तर लाल पोतली जर बनवली तर त्यामध्ये आपल्याला रंगारी हिरडा ही वस्तू जी आहे तर ती आपल्याला घालायची आहे. त्यानंतर वडाची मूळ, म्हणजे वडाचं जे झाड असतं तर त्याची जी मुळी असते तर ती थोडीशी कट करून त्यामध्ये अर्धा इंच 1 इंच जी असेल तर ती टाकायची असते. तर ही आपल्या घराचं संरक्षण, घरातील प्रत्येकाचं संरक्षण, घरातील सगळ्यांचं वाईट शक्तींपासून संरक्षण, तसेच आजारपण यांपासून मुक्ती मिळण्यासाठी, घरातल्या प्रत्येकजण आरोगी राहण्यासाठी, निरोगी राहण्यासाठी हा उपाय महत्त्वाचा आहे. तर ही पोतली आपल्याला बनवायची आहे. तुम्ही आदल्या दिवशी बनवले तरी चालते आणि मग तुम्ही गुढीपाडव्या दिवशी तुम्ही मुख्य दरवाजाच्या आतल्या बाजूला अडकवली तरी चालेल किंवा मधोमध जरी अडकवली तरी चालेल. तर काय करायचं आहे, म्हणजे जेणेकरून समजा बाहेरून कुणीही आपल्या घरात येत असेल तर त्या जर काही त्यांच्यासोबत काही ऊर्जा येत असेल तर ती ऊर्जा त्या मुख्य दरवाजापासूनच पलटते. म्हणून शक्यतो मुख्य दरवाजाच्या मधोमध लावली तरी चालते किंवा एका साईडला तुम्हाला जर लावता आलं तर मुख्य दरवाजाच्या मागच्या बाजूलाच ही पोतली लावायची आहे. तर यामध्ये परत एकदा मी तुम्हाला सांगते, रंगारी हिरडा आणि वडाच्या मुळात वडाचं जे झाड आहे तर त्याची मुळी थोडीशी कट करून ती त्यामध्ये टाकायची आहे. तर ह्या दोन वस्तूंची पोतली ही लाल पोतली आहे. तसेच पिवळ्या पोतलीमध्ये काय असतं तर नागकेशर, तांब्याचं नाणं आणि त्या तांब्याची पावले, त्यानंतर थोडेसे गहू घालायचे आहेत आपल्याला, हळकुंड टाकायचे आहेत. तर हे सगळं बनवून आपल्याला जर तुम्ही केंद्रात घेतलं तर तुम्हाला त्यात गहू नसतील तर गहू तुम्ही स्वतः थोडेसे घरातले घालायचे आहेत. तर हळदी कुंकू याची पूजा करायची आहे. तर ह्या दोन्ही जेव्हा पोतली आपण बनवतो तेव्हा लावण्याआधी त्यावर श्री स्वामी समर्थ मंत्राचा एक माळ जप कमीत कमी झाला पाहिजे. तर तुम्ही कमीत कमी एक माळ जप म्हणजे 108 वेळा 5 मिनिटामध्ये मॅक्झिमम हा मंत्रजप होऊन जातो. आणि ही जी पिवळी पोतली आहे तर ती पोतलीमध्ये परत एकदा सांगते, त्यामध्ये आपल्याला नागकेशर, त्यानंतर रंगारी हिरडा आणि त्याचबरोबर थोडेसे तांब्याचं नाणं, तांब्याचे पावले आणि थोडेसे गहू टाकायचे आहेत. आणि हे आपल्याला किचनच्या कुठल्याही कोपऱ्यात तुम्ही अडकवलं तरी चालेल किंवा देवघराच्या कोपऱ्यात अडकवलं तरी चालेल. शक्यतो किचनच्या कोपऱ्यात जर अडकवलं तर हे तुम्हाला जास्त फायदेमंद असेल. आणि जर हे आपल्याला वर्षभर ठेवायचं आहे आणि जेव्हा गुढीपाडवा दुसरा येतो तेव्हा आपल्याला ही पोतली बदलायची असते, म्हणून तुम्ही गुढीपाडव्याच्या दिवशी ती काढू शकता किंवा आदल्या दिवशी काढून ठेवली तरी चालते. आणि मग ही नवीन पोतली गुढीपाडव्याच्या दिवशी आपल्याला लावायची आहे. तर जेव्हा तुम्ही केंद्रातून ह्या वस्तू घ्याल तर त्याच्याबरोबर ही एक कागदामध्ये लिहिलेली ही सेवा असते की तुम्ही श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप करायचा आहे ह्या आणि ती पोतली कशी कुठे लावायची याबद्दल सविस्तर माहिती त्यातसुद्धा दिलेली असते. पण ज्यांना शक्य नाही त्यांनी घरच्या घरीसुद्धा ही पोतली बनवून, लाल पोतली आहे ती मुख्य दरवाजाच्या मागच्या बाजूला म्हणजे आतल्या बाजूला लावायची आहे आणि पिवळी पोतली जी आहे ती किचनच्या कोपऱ्यात तुम्ही ठेवू शकता. जिथे तुमचं शेगडी आहे किंवा काही कोपरा आहे तर त्या कोपऱ्यामध्ये ही पोतली तुम्ही अडकवू शकता. तर हे दोन महत्त्वाचे उपाय आहेत. बघा, कष्ट तर प्रत्येकजणच करत असतात, पण कष्टाबरोबर आपल्याला स्वामींच्या आशीर्वादाची आणि तुमचं थोडंसं म्हणतो ना आपण लक फॅक्टर जो असतो तर तो सुद्धा ॲक्टिव्ह होण्यासाठी हे उपाय, हे तोडगे नक्कीच आपल्याला उपयोगी ठरतात. असं नाही आहे की हे तोडगे केले म्हणजे आपल्याला वर्षभर काहीच करावं लागणार नाही, अगदी हातावर हात टाकून निवांत बसून राहिलं तर आपलं घर चालेल, असं कधीच होत नसतं. कष्टाला पर्याय नसतो. कुठल्याही परिस्थितीत विद्यार्थी असतो, विद्यार्थ्यांनीसुद्धा व्यवस्थित अभ्यास केला तरच त्यांच्या परीक्षा व्यवस्थित जातात. असं नाही की तुम्ही अभ्यास न करता फक्त स्वामींच्या सेवा केला तर तुमचा पेपर चांगला जाईल. अभ्यासाबरोबर तुम्हाला आशीर्वादाची गरज असतेच, पण कष्ट आणि कष्ट याला कुठलाही दुसरा पर्याय नसतो, कष्टाला पर्याय नसतो, हे मात्र तितकंच त्रिकालबाधित सत्य आहे. म्हणून कष्टाबरोबर आपल्याला आशीर्वादाची गरज जेव्हा असते तेव्हा हे उपाय, हे तोडगे खूप छान आपल्या आयुष्यामध्ये काम करत असतात. तर हा उपाय तुम्हाला कसा वाटला नक्कीच मला कमेंट्स करून सांगू शकता. आणि तुम्ही जर उपाय यापूर्वी केला असेल तर तुम्हाला आलेला अनुभव तुम्ही नक्कीच माझ्यापर्यंत पोहोचवू शकता. swamisevamargdarshan@gmail.com हा माझा ईमेल ID आहे. या थ्रू तुम्ही मला कनेक्ट करू शकता. कारण तुम्हाला तुमचे अनुभव सांगायचे असतील, तुम्हाला काही तुमच्या सेवेबद्दल माहिती सांगायची असेल तर नक्कीच तुम्ही ह्या माध्यमातून मला कनेक्ट करू शकता. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. परत एकदा भेटू अशाच सुंदर माहितीसह आणि या गुढीपाडवा तसेच तुम्हाला छान जावं आणि स्वामी समर्थ प्रकट दिन येत आहे तर प्रकट दिनानिमित्ताच्या सेवासुद्धा नक्कीच चालू ठेवा. त्याचा व्हिडिओ मी ऑलरेडी चॅनलवर दिला आहे तर तोसुद्धा व्हिडिओ पहा आणि जास्तीत जास्त शेअर करा. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ.